सुप्रीम कोर्टात तारीख पे तारीख असे किती दिवस चालणार, निवडणुका कधी होणार हा सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहेच, परंतु राज्यात सरकारची हुकूमशाही आहे म्हणून महानगरपालिका निवडणुका पुढे जात आहेत असे बोलताना प्रशांत दादा म्हणाले. व आता तरी महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेने, कार्यकर्त्यांनी सावध होऊन ते रस्त्यावर उतरणे गरजेचे आहे असे आवाहन प्रशांत दादा जगताप यांनी केले.
म्हणून मला या ठिकाणी आवर्जून माहिती सांगावीशी वाटते. महाराष्ट्र सरकार आपलं म्हणणं मांडण्याकरता या ठिकाणी कुठं पुढे येत नाहीये, त्याच्यामुळे ह्या निवडणुका पुढे जातात. मागच्या अडीच वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकार कधी निवडणुका या ठिकाणी घेऊ शकतं त्याचं एक दोन ओळीचं ॲफिडेव्हिट या ठिकाणी दाखल करा अशा प्रकारची सूचना देऊन सुद्धा प्रत्येक वेळेला प्रत्येक महिन्याला तारीख घेतली जाते. आता सुद्धा पुढच्या महिन्याची तारीख पडली, याचाच अर्थ आता मे किंवा जूनला निवडणुका होणार नाही, तर त्या निवडणुका आता कदाचित नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जातील. कुठेतरी राज्य सरकारला प्रशासकाच्या माध्यमातून जे जे महानगरपालिकेचे आयुक्त किंवा नगरपालिकेचे या ठिकाणी सीओ आहेत, जिल्हा परिषदेचे सीओ आहेत, यांच्या माध्यमातून हे राज्य आपल्या ताब्यात ठेवायचं आहे. त्याच्याचमुळे या ठिकाणी कुठेही निवडणुका घ्यायच्याच नाही हा चंग या राज्य सरकारने अर्थात महायुती सरकारने मनात बांधलेला आहे आणि म्हणूनच या निवडणुका पुढे जातात असा माझा थेट आरोप आहे. आणि आज सुद्धा या आजच्या तारखेला कुठला निकाल लागू शकला नाही. अर्थात चित्र स्पष्ट झालेलं आहे की निवडणुका आता नोव्हेंबर डिसेंबर शिवाय होणार नाही. याचाच अर्थ या राज्य सरकारला हुकुमशाही या राज्यामध्ये नका ठेवायची आहे, कुठेही लोकशाहीच्या मार्गाने लोकांचे प्रश्न सोडवायचे नाहीत, हे आता एक ठिकाणी हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. आता तरी महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांनी, मतदार बंधू भगिनींनी आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सावध होऊन या ठिकाणी रस्त्यावर येण्याची गरज आहे, तरच खऱ्या अर्थाने निवडणुकांचा मार्ग मोकळा होईल. मान्य सर्वोच्च न्यायालयाचा आम्ही या ठिकाणी सन्मान राखतो. आम्हाला कल्पना आहे की ही सर्वस्वी चूक राज्य सरकारची आहे. येणाऱ्या काळात तरी राज्य सरकारला हलवण्याकरता सगळ्याच कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरावं ही मी कार्यकर्त्यांना आणि एकूणच मतदारांना आग्रहपूर्वक विनंती करतो.